किनवट येथील तहसीलदार यांनी बंजारा समाजाच्या उपोषणाला भेट न देता दिली बगल. तहसीलदारांच्या या दुगलकी प्रकारावर बंजारा समाजाने निषेध व्यक्त केला आहे. किनवट येथील तहसीलदार शारदा चोंडेकर यांनी 30 ऑक्टोबर रोजी वझरा बुद्रुक येथे ग्रामपंचायत सरपंचांवर अविश्वास ठराव दाखल केला. तो पारित करण्याकरिता किनवट येथील तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी सारखणी येथे बंजारा समाजाचे दोन तरुण भर पावसात आमरण उपोषण सुरू असताना सुद्धा किनवट येथील तहसीलदार शारदा चोंडेकर हे उपोषणासमोरून जवळून गाडी जाताना येताना उपोषणाला भेट न देता किंवा उपोषणकर्त्यांची शारीरिक स्थिती न पाहता व प्रशासकीय अधिकाऱ्याची जिम्मेदारी न दाखवता पसार झाल्यामुळे बंजारा समाजाच्या तमाम जनतेने त्यांच्या दुगलकी कारभाराला निषेध व्यक्त केला. 17 सप्टेंबर रोजी नांदेड येथे पालकमंत्र्यांच्या हस्ते ॲडव्होकेट प्रदीप राठोड या उपोषणकर्त्यांचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते उपोषण सोडवण्यात आले होते. तर दुसरं उपोषण 14 ऑक्टोबर रोजी निराळा तांडा येथे नांदेड जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन समितीची नेमणूक करण्यास मुख्यमंत्र्यांना विनंती करू अशा आश्वासनामुळे दुसरा उपोषण सोडवण्यात आलं होतं. मात्र सदर उपोषण बंजारा समाजाला भूलताप देण्यात आल्याचे बंजारा समाजाच्या निदर्शनास आले. परत ॲडव्होकेट प्रदीप राठोड व राहुल चव्हाण यांनी सारखणी येथे वसंतराव नाईक चौकात 28 ऑक्टोबर रोजी उपोषणाला सुरुवात केली होती. तिसरा दिवस संपत आला तरी कोणताच प्रशासनाचा अधिकारी किंवा राजकीय व्यक्ती या उपोषणाला त्यांनी भेट दिली नाही याची खंत बंजारा समाजाने दाखवली आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास किनवट माहूर तालुका तेलंगणामध्ये समाविष्ट करण्यात यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. शासन व प्रशासनाने बंजारा समाजाचा अंत पाहू नये, यापेक्षाही पुढील काळात बंजारा समाज उग्ररूप धारण करेल अशी माहिती उपोषणकर्ते ॲडव्होकेट प्रदीप राठोड व राहुल चव्हाण यांनी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलले. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी सलीम शेख.